आज पहिल्यांदा म्हणजे गणपतीरायांना वंदन करून मी आज हा माझा इथला चार सांभाळलेला होता त्यामुळे महाराष्ट्र राज्याचे संकट आदरणीय नामदार गिरीश भाऊ शहराचे आमदार राजू मामाडव्होकेट निकम साहेब खासदार स्मिता तई आमदार मंगेश दादा खासदार रक्षा ताई नामदार संजयजी सावकारे आमदार अमोलदादा जावळे बंडूदा काळे महायुतीचे घटक पक्षाचे नामदार गुलाब भाऊ आमदार किशोर अप्पा आमदार चंद्रकांतजी सोनवणे आमदार अमोल दादा आमदार चंद्रकांतजी पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अप्पासाहेब गुलाबरावजी देवकर आमदार अनिलदादा पाटील माननीय संजय नाना पवार माजी आमदार मनीष दादा व महायुतीतील सर्व ज्येष्ठ ने आणि श्रेष्ठ नेत्यांचे व दळाघरातील सर्व सार सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे आशीर्वादाने आज माझी जळगाव शहर महापालिका महापौरपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभारी आहे वीस वर्षाच्या लोकल बॉडीची स्थापना झाली असून नागरिकांच्या दैनंदिन समस्यांचे झालेले उद्रेक निवडणुकीच्या काळात आम्ही सर्व नेगर अनुभवले आहे शहरातील मूलभूत सुविधांना ते केंद्र व राज्य शासनाचे विविध योजना ती योजनांचे तीन तेरा वाजलेले असताना ह्या सगळ्या कामांना रुटीनवर आणण्याचे काम मी येत्या काळात करणार आहे मूलभूत सुख सुखसोयींना प्राधान्य क्रमाने मार्गी लावण हा माझा प्रथम अजेंडा राहणार आहे व रस्त्यांचे अपूर्ण काम जी पुर्णा, पुर्णा जे राहिलेले आहे ते मी पूर्ण करणार म्हणजे त्याला माझी सगळ्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाना माध्यमातून सर्व जळगावकरांना मी हे सांगू इच्छिते की कोणीही मला शॉल श्रीफर किंवा पुष्पकच्छ घेऊन सत्काराला येऊ नये अथवा मला सत्कारालाही बोलू नये माय फर्स्ट प्रेफरन्स विल बी टू सॉल्व्ह ऑल द बेसिक प्रॉब्लेम्स ऑफ द जळगावकर अँड आय बिलीव्ह ऍक्च्युअल फील्ड वर्क इज इम्पॉर्टंट माझे माहेर आणि सासर दोन्ही जळगाव असल्यामुळे माझी नाळ ही शहराची जुळलेली आहे शहराची जुळलेली आहे इथल्या समस्यांची मला जाणीव आहे व हे सर्व समस्यांना मी कसं मार्गी लावण्याचं हे माझा पूर्ण प्रयत्न राहणार आहे आणि नागरिकांच्या मदतीची आणि सहकार्याची मी अपेक्षा करते सक्सेस कॅन बी अचीव्ह बाय अ टीम वर्क माझ्या भावी वाटचाली आणि ऍक्टिव्हिटीजची माहिती देण्यासाठी वेळोवेळी मी आपल्या सर्वांशी संवाद साधत राहील आणि माझ्यासोबत जे माझे तेंच, सहकारी नगरसेवक आहेत त्यांनाही मी सांगू इच्छिते की मला त्यांची नेहमी सहकार्य लाभत राहो म्हणजे त्यांच्या सहकार्यानेच आपण काहीतरी करू शकतो आणि जळगावचा विकास हा करू शकतो पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र